अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव आमच्या विरोधी पक्षाच्या सन्माननीय सदस्यांनी दिला आणि अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव मी संपूर्ण वाचला आणि अध्यक्ष महोदय, हा प्रस्ताव वाचल्यावर माझ्या मनामध्ये प्रश्न पडला की ज्या पद्धतीने या प्रस्तावामध्ये विषय मांडले आहेत,
नाव आहे पण येणार नाही.
ज्या पद्धतीच्या अपेक्षा आणि मागण्या या प्रस्तावाच्या माध्यमातून
नाही.
त्या ठिकाणी आमच्या विरोधी पक्षाच्या सन्माननीय सदस्यांनी केल्या आहेत,
सहा वाजता संपवणार.
किंबहुना ज्या पद्धतीची अपेक्षा सत्ताधारी
पाच वाजता एक तास, अर्धा तास थांबा.
सरकारकडून त्यांनी केल्या आहेत, या सगळ्या विषयावर मांडणी त्यांनी केल्यावर मला असं वाटलं की विषय मांडले, मागण्या मांडल्या, पण आपण सत्तेत असताना काय केलं?
तासाची वेळ दिली उत्तरासाठी. तीन अध्यक्षांनी तीन तास दिले. नाही ना,
अडीच वर्ष ही सगळी मंडळी सत्तेत बसली. अध्यक्ष महोदय,
मीच एकटा बसायचो.
आज जे सर्व विषय या ठिकाणी मांडताय त्या सर्व विषयावर यांच्या सरकारकडूनच्या अपेक्षा आणि जनतेच्या वतीने केलेल्या मागण्या यांच्यावर ना जनतेचा विश्वास आहे आणि छातीवर हात ठेवला तर इथे बसलेल्या कुठल्याही विरोधी पक्षाच्या सदस्याला सुद्धा हे स्वतःच्या मनापासून मी केलंय असं शंभर टक्के दावा करू शकत नाही, अशा पद्धतीचा प्रस्ताव आहे. आणि त्यामुळे हा सगळा प्रस्ताव म्हणजे धोकेबाजी आहे. विरोधी पक्षाने मांडलेला प्रस्ताव धोकेबाजी आहे मी यासाठी म्हणतो, कारण ज्या वेळेला स्वतःला माणसाच्या मनामध्ये एखाद्या विषयावर जनतेच्या आणि राज्याच्या आणि शहराच्या भल्यासाठी काही गोष्टी झाल्या पाहिजेत असं ज्या वेळेला वाटतं आणि त्या वाटण्याच्या भूमिकेमधून तो पाठपुरावा, तो विषय, तो प्रसंग, त्या गोष्टी या सदनामध्ये मांडल्या जातात, अपेक्षा हीच असते की आपण कुरघोडीपेक्षा त्या विषयाला न्याय द्यावा यासाठी तो मांडलेला असतो. आणि मग त्यामध्ये जर दगाबाजी असेल तर ती दगाबाजी ना जनतेला मान्य आहे, ना या सदनाला मान्य आहे, ना लोक त्यावर विश्वास ठेवतात. आणि म्हणून कुठल्या तरी एका शायरने म्हटलंय, नाना तुमच्यासाठी, तुमच्यासाठी नाना म्हटलंय, सर गिरे सजदे में, सर गिरे सजदे में और दिल में दगाबाजी हो. लोकांसाठी मागायचंय पण मनामध्ये दगाबाजी असेल, त्या परमपिता परमेश्वराकडे मागायचंय, लोकांच्या कल्याणासाठी मागायचंय, पण मग मनामध्ये दगाबाजी असेल तर सर गिरे सजदे में और दिल में दगाबाजी हो, ऐसे सजदों से भला कैसे खुदा राजी हो. आणि तुमच्या मागण्यांना परमेश्वरांना सत्ताधारी, कारण तुमच्या मनात दगाबाजी आहे. या दगाबाजीने भरलेला हा प्रस्ताव आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी म्हणतायत ज्या पद्धतीने सामाजिक सलोखा राखण्यासाठी सरकारला आलेलं अपयश, पेट्रोल, डिझेल, गॅस, अहो कोणी कोणाला सांगताय?
हे सरकार Eknath shinde, Devendra Fadnavis, अजितदादा नंतर त्यात आले. हे पहिलं सरकार आहे. तुम्ही अडीच वर्ष होता, जर तुम्हाला महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला पेट्रोल डिझेलचा मार पडू नये असं वाटत होतं तर केंद्रात ज्या वेळेला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किमती वाढल्या त्या आधारावर पेट्रोल आणि डिझेलचे भाव वाढल्यानंतर सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी भारतीय जनता पक्षाच्या किंबहुना सर्व राज्याच्या सरकारना सांगितलं की आपल्या राज्याचा कर थोडा कमी करा, जनतेवरचा भार कमी होईल. आणि हे केवळ सांगितलं नाही, स्वतः त्या ठिकाणी कर कमी केला माननीय पंतप्रधानांनी, केंद्र सरकारने. आणि तो सरकारने कर कमी केल्यानंतर आज भास्कर जाधव जाधव नाही आहेत, कारण ते मी बोलल्यावर बोलले असते अडीच वर्ष अडीच वर्ष काल काहीतरी ऍक्टिंग करत होते, ते ऐकायला त्रास होतो. मग त्या अडीच वर्षामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेची चिंता होती तर केंद्र सरकारने कर कमी केला, राज्य सरकारने दोन पाच पैसे तरी केला असता अध्यक्ष महोदय, नाही केला अध्यक्ष महोदय. केवळ राजकारण केलं त्या अडीच वर्षामध्ये, केंद्राकडे बोट दाखव, केंद्राकडे बोट दाखव, केंद्राकडे बोट दाखव. आणि मग त्या ठिकाणी ज्या पद्धतीने निर्णय त्यावेळेला Eknath shinde साहेबांनी केला, देवेंद्रजींनी केला, सगळ्यात पहिल्यांदा या पेट्रोल आणि डिझेलवरचा राज्याचा कर कमी करण्याचं काम केलं. आणि म्हणून तुमच्या प्रस्तावात दगाबाजी आहे, प्रामाणिकता नाही. तुम्ही कमी केला असता आमच्याकडनं अपेक्षा केली असती तर एक वेळ ठीक. आता आमचे वायकर साहेब आहेत, त्यांची नेहमीची म्हण आहे, स्वतःच ठेवायचं झाकून, पुढचं मी बोलत नाही. आणि मग या पद्धतीने पेट्रोल डिझेलचे प्रश्न तुम्ही आम्हाला विचारताय, अडीच वर्षामध्ये दोन पाच पैसे तरी कमी करण्याची भूमिका तुम्ही घेतलीत का? अध्यक्ष महोदय, तेवढंच नाही, किराणा, किराणाच्या दुकानावर तर अध्यक्ष महोदय यांचं सरकार होतं त्यावेळेला रणधीर सावरकर साहेब यांनी निर्णय केला की आता यापुढे परमपवित्र, सर्वसमावेशक, सर्वांना आवश्यक आहे असं तुम्हाला वाटलेली अशी दारू आता किराण्यावर आम्ही विकू, ही आम्ही किराण्यावर विकू. आणि मग अहो तुम्ही इंग्लिश शाळेत शिकले असाल, मी मराठी शाळेत शिकलोय, आमच्यासाठी तोच किराणा आहे. आणि तुम्ही असाल फाईव्ह स्टार कल्चरमध्ये जगलेले, आम्ही चाळीत राहणारी लोक आहोत. आणि त्यामुळे किराणा आमच्या दृष्टीने तोच आहे जिथे सगळा किराणा एकत्र मिळतो. तुम्ही त्याला डिपार्टमेंट म्हणा, अजून कुठला स्टोअर म्हणा, जिओ म्हणा, जितो म्हणा, रिलायन्स म्हणा, अदानी म्हणा, तुमच्या आवडीचे शब्द आहेत. आमच्यासाठी किराणा आहे. त्या किराणाच्या दुकानावर त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी दारूचा तुमचा जर तुमचा बस चालला असता ना तर दारूचा नळ ठेवला असता, नळ.
अध्यक्ष महोदय, लावा बाटली जा घेऊन, किराणा जाऊ दे, लावा बाटली न्या घेऊन. आणि म्हणून हे लोक दगाबाज आहेत अध्यक्ष महोदय, दगाबाज. यांना हा प्रस्ताव आणण्याची हिंमतच कशी होती अध्यक्ष महोदय? अधिकार आहे तुमचा, तुमच्या अधिकाराला आम्ही चॅलेंज करू शकत नाही, पण तुमच्या प्रामाणिकतेवर तर प्रश्न उपस्थित करू शकतो. आणि म्हणून ज्या पद्धतीने शाळा फी, म्हणजे कोणी कोणाला सांगावं, शाळा फीच्या बाबतीमध्ये कोरोनाच्या काळामध्ये अध्यक्ष महोदय शाळा बंद होत्या, सगळंच बंद होतं, आपल्यालाही माहिती आहे अध्यक्ष महोदय. बंद शाळांमध्ये आता सन्माननीय सुनील प्रभू साहेब आहेत, सन्माननीय वायकर साहेब आहेत, मी तुमचं नाव नंतर घेतो रईस भाई, कारण ह्या लोकांनी तुम्ही यांच्यावर किती राहिलात तरी तुम्हाला काय स्टँडिंग बिल्डिंगचं अध्यक्षपद देणार नाही. त्यामुळे महानगरपालिकेमध्ये अध्यक्ष महोदय, हो म्हणून तर आम्ही इम्प्रुव्हमेंट प्लॉट वाचवले. आम्ही प्लॉटवर फाईव्ह स्टार हॉटेल नाही वायकर साहेब उभं केलं, आम्ही त्या प्लॉटवर गार्डनच्या फाईव्ह स्टारच्या भूमिका नाही घेतल्या अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, हे स्टँडिंग कमिटीचे दोन्ही माझे मित्र आहेत आणि दोन्ही त्या ठिकाणी अध्यक्ष होते अध्यक्ष महोदय.
सगळ्यांना थांबवायचं.
आणि मग अध्यक्ष महोदय, या शाळांच्या फीमध्ये नाना तुम्हाला खूप काही गोष्टी यांच्याकडनं शिकण्यासारख्या आहेत, तुम्हाला खूप काही गोष्टी काय मित्र नाही आहे तुम्ही, मी म्हटलं तुम्ही दोघे माझे मित्र आहे, पाटलांना काढून टाकायचं आहे नाही, तुमचं म्हणणं असेल तर किंवा माझी माझी अडचण होईल.
ते उभा त्याला बसव नीट केलं.
म्हटलं असं प्लॉटवर फाईव्ह स्टार हॉटेल उभं करता येत नाही, हा चुकीचं आहे, तर रेकॉर्ड येऊ नये म्हणून काढून टाका ते. आणि मग.
पहिला तो विषय घ्या, आता प्लॉटचा विषय पहिला घ्या. अध्यक्ष महोदय, माझं पूर्ण ऐकून आपण निर्णय घ्या. अध्यक्ष महोदय, जोगेश्वरी भागामध्ये एक जनतेच्या आरक्षणासाठी आरजी पीजी गार्डन अशा पद्धतीचा एक भूखंड आहे. अध्यक्ष महोदय, त्या भूखंडावर बोलू, मित्र आहेत माझे, जाऊ दे.
नाही नाही, तुम्ही तुम्ही बोला.
अध्यक्ष महोदय
प्लॉटवर बिल्डिंग उभीच केली जाते. तुम्ही फाईव्ह स्टार बोलला ते बरोबर आहे. मी पुण्याचा आहे, व्याकरण माझं पक्क आहे, त्याच्यामुळे तुमचं बरोबर आहे.
बरोबर आहे, त्यामुळे तुमच्या भूमिकेमध्ये मी अजून ऍड करतो, जनतेसाठीच्या आरक्षित असलेल्या भूखंडावर फाईव्ह स्टार. तुम्ही मला संधी दिली, चांगलं केलं. जनतेच्या आरक्षित असलेल्या भूखंडावर फाईव्ह स्टार, ते तर हायकोर्टमध्ये आलं, नाहीतर तिथे वन झालं, टू झालं, थ्रीचं फाईव्ह स्टार. पण जाऊ दे, मला व्यक्तिगत कोणाशी बोलायचं नाही, कारण व्यक्तिगत सगळे आमचे मित्र आहेत. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या शाळांच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय, शाळा बंद, शाळेमध्ये आयसोलेशनचे रूम पण काही ठिकाणी नव्हते, काही ठिकाणी असतील. पण अध्यक्ष महोदय, शाळा बंद असताना कोरोनाच्या काळामध्ये शाळा साफसफाई करण्याची आवश्यकता आहे म्हणून खाजगी कंत्राटदार नेमला आणि कोरोनाच्या दोन वर्षाच्या काळात बंद शाळांमध्ये एकशे सत्तावीस कोटी रुपये शाळा साफ करायला यांनी देऊन टाकले. महापालिकेचे एकशे सत्तावीस कोटी देऊन टाकले. शाळा बंद, विद्यार्थी नाही, शिक्षक नाही. आणि अध्यक्ष महोदय, कंत्राटदाराचं नाव तुम्ही घ्या, तुमच्या कंत्राटदारांशी संबंध आहे, मी कशाला कंत्राटदाराचं नाव घेऊ?
सदस्यांनी खाली बसून बोलू नये.
आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, असे अजून बरेच प्रश्न येणार आहेत, म्हणून दगाबाजी आहे तुमच्या प्रस्तावामध्ये, दगाबाजी आहे अध्यक्ष महोदय. शाळांची वाढलेली फी अध्यक्ष महोदय, कोरोनाच्या काळामध्ये आपण भूमिका घेतली की आपण शाळांच्या फी वाढू देऊ नका. एक जी आर पण काढला यांच्या सरकारच्या काळामध्ये अध्यक्ष महोदय, तो जी आर काढला आणि सांगितलं की वाढीव शाळांच्या फी कोरोनाच्या काळामध्ये ना विद्यार्थ्यांना परवडणार, ना पालकांना परवडणार, ना याच्यावरची भूमिका राज्याच्या आणि देशाच्या हिताची आहे. अध्यक्ष महोदय, जी आर निघाला, आज आमच्या वर्षात इथे नाही आहेत, त्यांच्याही मनात कदाचित तीच भूमिका असेल. त्यांनी जी आर काढला, काही दिवसातच तो मागे घ्यायला लागला.